Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत chicken biryani. जेव्हा टाईम असेल कमी आणि biryani खायचं म्हटलं तर बनवा अशी झटपट आणि टेस्टी biryani. biryani तर टेस्टी होतेच, पण बॅचलर लोकंसुद्धा किलोच्या प्रमाणात आरामात बनवतील, ते सुद्धा कुकरमध्ये. झटपट बनवायला सुरुवात करूया. तर बिर्याणीसाठीचे तांदूळ पाहूयात. इथे मी अर्धा किलो एवढे बासमती तांदूळ घेतला आहे. बासमती राईस घेताना जुना पाहून घ्यायचा, याचा भात मस्त असा मोकमोकळा होतो. आता तांदूळ आपण धुवून घेऊयात आणि आता तांदूळ आपण एक पस्तीस ते चाळीस मिनटं भिजू देऊयात. तांदूळ जर तुम्ही तासाभरासाठी भिजवत असाल तर मात्र यातील पाणी निथळून घ्या आणि तर तासभर ठेवा, नाहीतर मग काय होतं की तांदूळाचे असे तुकडे होतात. आता बिर्याणीसाठीचा मसाला पाहूयात. अर्धा किलो तांदूळ आहे म्हणून मी अर्धा किलोच इथे कांदा घेतला आहे आणि कांद्याची आता आपण ही वरची साल काढून घेऊयात. आणि कांदा मी असा इथे दोन फोडींमध्ये करून घेतला आहे. हे पहा, साल काढून अशा दोन फोडीमध्ये करून याला धुवून घेतला, म्हणजे वरती जे काळं असतं तेही निघून जातो, कांदा चांगला साफ होऊन जातो. कांदा थोडासा जुना असला तर त्याला वरती असं काळं येतंच, म्हणून कांदा धुवून असा आपण कॉटनच्या कपड्याने पुसून घेतला, पुन्हा कोरडा करून घेतला. त्यानंतर कांदा आपण कट करून घेऊयात. तर कांदा मी असा इथे पातळ चिरते, उभा पातळ न चिरता कांदा असा आडवा चिरायचा, हे पहा, आणि अशी पातळ याची स्लाइस करायचे, हे पहा. पातळसर मी कांदा चिरून घेत आहे. आता कांदा चिरून झाला, त्यानंतर इथे आपण चिकन पाहूयात. तर अर्धा किलो एवढे चिकन घेतले आहे. त्याचबरोबर अर्धा किलो बासमती राईस, अर्धा किलो कांदा, हे तिघंही एकसारखे घ्यायचे, म्हणजे बिर्याणीचं प्रमाण अगदी बरोबर येतं. आता चिकन धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. दोन चमचा एवढी हळद घातली आणि एक ते दीड चमचा एवढी लाल मिरची पावडर, त्याचबरोबर घालूया एक चमचा एवढी धनेपूड आणि सोबतच घालूया दोन चमचा एवढा biryani मसाला. त्यानंतर अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस घालूयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथे मी एकदा चवीनुसार मीठ घालून घेतले. त्याचबरोबर एक चमचा एवढी आले लसूण पेस्ट, सोबतच चिरून घेतलेली पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर आणि दोन ते तीन टेबलस्पून पोहे खाण्याची दोन ते तीन चमचा एवढं तेल. तेल तुम्ही गरम करून सुद्धा घालू शकता किंवा कांदा जर तुम्ही आधीच तळून घेतला असेल तर त्यातील शिल्लक राहिलेलं तेलसुद्धा यात घालू शकता. आता सर्व मसाला आपण चिकनला लावून घेऊयात. हवं तर आत्ताच biryani बनवायला घेऊ शकता किंवा अजून जर तुम्हाला रात्रभर ठेवायचं असेल तर यात तळलेला कांदा आणि दही घालून तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता किंवा अशीही लगेच biryani बनवू शकता किंवा दही घालूनसुद्धा तेव्हाच biryani बनवू शकतो. तर आता मी तेव्हाच biryani बनवणार आहे म्हणून एक पाच ते दहा मिनटं मुरवायला ठेवलं, तोपर्यंत पातळसर कांदा चिरून घेतला आणि आता कुकरमध्ये घातले.
एक चार चमचा एवढे तेल, मोठे चार चमचा एवढे तेल घालून घेतलं आणि तेल गरम झाल्यानंतर यात कांदा सोडून घेतला. तर इथे मी सर्व अर्धा किलो कांदा तळण्यासाठी ठेवला आहे. मध्यम आचेवर चांगला कांदा हा खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा. सुरुवातीला थोडी आच मोठी करायची आणि कांदा तळत आल्यानंतर मध्यम आचेवरच कांदा तळायचा. एकदमच लो आच केली तर कांदा मऊ पडतो. आता कांदा आपला एक मध्यम आचेवर तळल्या जात आहे तोपर्यंत आपण इथे तांदूळातलं सर्व पाणी निथळून घेतलं. हे पहा, मस्त असा तांदूळ सुटसुटीत झाला आहे, अजिबात तुकडे नाही झाले. आता कांदाही पाहू शकता इकडे आपला बराचसा तळल्या जात आहे आणि आता कांदा काढून घेऊयात. कांदाही चांगला तळला गेला. अर्धा कांदा मी इथे काढून घेतला आणि अर्धा कांदा कुकरमध्येच ठेवला. आता यात घातले तीन ते चार तमालपत्र, त्याचबरोबर घालूयात एक चमचा एवढी अजून आलं लसूण पेस्ट. दोन चमचा एवढी मी आले लसूण पेस्ट घेतली होती. एक चमचा मुरण्यासाठी घातली आणि एक चमचा इथे आपण फोडणीत घालूया आणि एक चमचा एवढी कुटलेली हिरवी मिरची, म्हणजे दोन ते तीन हिरवी मिरची कुटलेली. आता हे परतवून घेतलं. आता यात घालूया आपण मुरलेले चिकन आणि चिकनही तेलात चांगले मिक्स करून घेऊयात. कांदा जर असा चांगला कॅरमलाइज झाला तर मस्त अशी याची ग्रेव्ही दाटसर होते आणि biryani ला सुद्धा मस्त अशी चव येते. म्हणून अर्धा कांदा मी कुकरमध्येच ठेवला तळलेला आणि अर्धा कांदा तळलेला वरून घालूयात. आता चांगलं हे परतवून घेतलं. आता एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून मस्त असं चिकन आपण वाफेत होऊ देऊयात. आता चार ते पाच मिनटानंतर हे पहा, मंद आचेवर चिकन चांगलं असं मी शिजू दिलं तर आता मस्त असं याला तेल सुटले आहे. आता पुन्हा हे मिक्स करून घेतलं, एकदा हलवून घेतलं. हलवल्यानंतर आता या तेलाच्या तवंगामध्येच घालूया आपण पुन्हा एक चमचा एवढी लाल मिरची पावडर, त्याचबरोबर घालूया एक चमचा एवढा धनेपूड आणि पुन्हा एक चमचा एवढा biryani मसाला आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. मसाला चांगला चिकनमध्ये परतवून परतवून घ्यायचा. चिकनचं जे अंगचं पाणी सुटेल त्यातच हा मसाला चांगला अजून शिजून जाईल. आता काय करूयात की चिकनचं अंगचं पाणी सुटेल म्हणून यावर आपण ठेवूयात एक चार ते पाच मिनिटासाठी झाकण आणि एक पाच मिनिटासाठी वाफ काढून घेऊयात, म्हणजे मसालेही चिकनच्या पाण्यात चांगले शिजून जातील. आता पाच मिनिटानंतर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त असा मसाला शिजला आहे आणि तेलही सुटले आहे. आता पुन्हा एकदा हलवून घेऊयात आणि मस्त हा मसाला आणि चिकन परतवून घेतले. आता यात घालूया एक मध्यम आकाराचा गावरान आंबट टमाटा. गावरान टमाटा थोडासा आंबटसर असतो म्हणून या चिकनमध्ये फार मस्त असा स्वाद येतो. बारीक चिरून घेतलेला टमाटा घातला आणि चिरलेली कोथिंबीर, टमाटा कोथिंबीर सोबतसुद्धा अजून एकदा चिकन आणि मसाला चांगला परतवून घेतला. टमाटाही मऊ पडला आणि मस्त असा टमाट्याचं पाणी झालं. मस्त चिकनची थोडीशी घट्टसर ग्रेव्ही झाली. आता यात घालून घेऊया पाणी निथळून घेतलेले तांदूळ.
आणि सर्व तांदूळ असे पसरवून देऊयात. तर बरोबर एक चाळीस ते पंचेचाळीस मिनटं हा तांदूळ भिजला. आता वरून घालूयात तळलेला कांदा, त्याचबरोबर घालूयात चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं. सोबतच मी इथे एक दहा ते बारा केशरच्या काड्या पाण्यात अशा भिजू दिल्या होत्या. दोन ते दीड चमचा एवढं केशरचं पाणी आणि दोन ते तीन चमचा एवढं साजूक तूप. आता चमच्यानेच याला असे आपण थोडेसे छेद करून घेऊयात. गॅस मी आता थोडासा मध्यम आचेवर केला आहे आणि आता वरून घालूयात गरम पाणी. तर इथे मी तांदूळ मोजून घेतले होते, तीन वाटी एवढे बासमती राईस होता, तर तीन वाटी एवढंच गरम पाणी घालायचं आहे. जेवढे तांदूळ तेवढंच पाणी यात वापरायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता चवीनुसार मीठ घालून घेतलं. आपण चिकनला त्याच्या चवीनुसार मीठ वापरलं होतं. आता भातासाठीचं मीठ ॲड केलं. मीठ एकदम अंदाजाने वापरा आणि पुन्हा मीठ घातल्यावर हे एकदम मिक्स करून घेऊयात. आपण चिकन मुरण्यासाठीही मीठ घातलं होतं, म्हणून आता भातासाठीच आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणून चांगलं मिक्स करून घेतलं एकदा. आणि गॅस आता मोठ्या आचेवर करून झाकण बंद करूयात आणि शिटी लावल्यानंतर पुन्हा मध्यम आचेवर गॅस करून एक दोन शिट्या आपण कुकरच्या काढून घेतल्यात. तर आता चेक करून पाहूयात. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त असा तांदूळसुद्धा सुटसुटीत झाला आहे, मोकमोकळा असा हा राईस झाला आहे. आता गरमागरम chicken biryani सर्व करूयात. तर मस्त असा biryani चा घमघमाट सुटला आहे. झटपट तर तयार होतेच, पण खायलासुद्धा तेवढीच स्वादिष्ट. आणि तुम्ही तांदूळही पाहू शकता, एक एक दाणा असा मोकमोकळा झाला आहे. भाताची शीतं अशी सुटसुटीत झाली आहे आणि चिकनसुद्धा मस्त असं सॉफ्ट शिजलं आहे. तुमच्या कुकरच्या शिट्या जर लवकर लवकर होत असेल तर तीन ते चार शिट्या एवढ्या करून घ्या आणि जर शिटी जर वेळ घेत असेल तर एक ते दोन शिटी करून घ्या आणि मग नंतर पूर्ण कुकरची वाफ गेल्यानंतरच कुकरचं झाकण उघडा. तर तुम्ही चिकनसुद्धा पाहू शकता, मस्त असं चिकन शिजलं आहे आणि भातसुद्धा खूप टेस्टी असा झाला आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. तुम्ही पाहिलं आपण एका स्टेपमध्ये chicken biryani बनवली, झटपट तयार होते आणि खायलाही फार स्वादिष्ट लागते. बॅचलर लोकंसुद्धा आरामात बनवतील. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.